सलग तिसऱ्यांदा तुम्हाला हिंगणा विधानसभेतून भारी बहुमताने विजय प्राप्त झालेला आहे. तुमच्या प्रेमापोटी मोठ्या मताधिक्याने जनता इथे आलेली आहे, काय सांगाल?
जो तेवीस तारखेला प्रचंड बहुमताने मी निवडून आलो, पण तो माझा विजय नस नाही आहे, तो ह्या सगळ्या माझ्या लाडके लाडक्या बहिणी आणि हे सगळे जे भारतीय जनता पार्टीचे आमच्या हिंगणाच्या परिवाराचे लोक आहे, हा विजय त्यांचा आहे, हा विजय लोकांचा आहे, हा विजय विकासाचा आहे. आणि हा विजय जे लोक फक्त केवळ आणि केवळ जे फेक नरेटिव्ह करत होते, हा पराभव त्या लोकांचा आहे.
वोटिंगच्या मतदानाच्या दिवशी तुमच्या क्षेत्रामध्ये, तुमच्या कॉलेजच्या बाहेर तुमच्या मुर्दाबादचे नारे लागले, फर्जी वोट होत आहे असं काही लोक तुमच्या तिथे सांगत होते तुमच्या विरोधामध्ये, काय सांगाल?
मी काय म्हटलं की हा परिचय खोट्या लोकांचा झाला आहे आणि हा विजय हा भारतीय जनता पार्टीच्या सगळ्या कार्यकर्त्यांचा, हिंगणा मतदारसंघातल्या सगळ्या लोकांचा आणि विकासाचा विजय झाला.
अखेर मुख्यमंत्र्याचं नाव डिक्लेअर झालेलं आहे, देवाभाऊ लाडके भाऊ हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होत आहेत. तुमच्या नावासाठी युवा कल्याण आणि खेल मंत्रालयाचं तुमच्यासाठी नाव चालत आहे, काय सांगाल?
माझं कुठलाही काही अपेक्षा नाही. मला आनंद आहे, आदरणीय देवेंद्रजी मुख्यमंत्री झाले तर नागपूरचा प्रत्येक व्यक्ती हा मुख्यमंत्री झाला, नागपूर शहराचा असो, नागपूर जिल्ह्याचा असो, आणि सगळे मुख्यमंत्री झाले, म्हणून मला कुठलीच अपेक्षा नाही.